हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. आमची आता मस्त पाऊस चालू झाला आहे आणि लाईट पण गेली आहे. पिलू झोपलेली आहे, तर लाईट गेलेली आहे. आणि थांबा, मी तुम्हाला दाखवते कसा पाऊस चालू झालेला आहे. कपडे वगैरे सगळे सरकून घेतले, कारण की खूप जास्त पाऊस चालू झाला होता. असं सकाळपासून म्हणजे 2-3 दिवसापासूनच वातावरण होतं पावसाचं, पण असं वाटलं नव्हतं का आज पाऊस येईल. पण भारी वाटतंय उन्हाळ्यामध्ये पाऊस आलाय आणि इतकं गरम झालेलं होतं ना, बरं झालं पाऊस आला. मी मात्र इस्त्री करत होते, निम्मे अर्धे कपडे झाले होते इस्त्री करून, आता जे बाकीचे राहिले होते, आता लाईट गेली, बघू जेव्हा लाईट येईल तेव्हा करू. आता तर मस्तपैकी. आणि हो, बाल्कनीमध्ये कांदे आणि धान्य तसंच राहिले, ते आधी आतमध्ये घेते. आता हे धान्य आणि कांदे वगैरे आतमध्ये घेतले, लसूण पण होता थोडासा. आणि एवढे शर्ट झालेले आहे इस्त्री करून, पॅन्ट्स वगैरे राहिले आहेत त्या बघू आता कधी होत आहेत. इस्त्री वगैरे जोडून ठेवली होती, म्हणजे निम्म्या अर्धी झाली इस्त्री. आता हे बघा पूर्ण घरामध्ये खाऊ सांडून दिला आहे. आता तो पण आवरावा लागणार आहे मला, थोड्या वेळाने आवरते लाईट आल्यावरती. या बाल्कनीमध्ये पण बघा किती छान व्ह्यू झालेला आहे, मस्त वाटतं एकदम. मम्मीने आणि सासूबाईंनी एवढं मोठं खोबरं दिलं होतं, म्हटलं आता याचं काय करावं तो पण विचार चालला आहे. तसं तर खराब व्हायला लागलंय थोडंसं. आणि जी आपण ओल्या नारळाची बर्फी वगैरे करतो ना, ती बऱ्याच वेळा केलेली आहे, पण आता एवढ्यात केलीच नाही, टाईमच भेटत नाही. तर याचं काय करायचं त्याचा पण विचार चालू आहे की काहीतरी करावं लागणार, कारण की एवढं सगळं एक ताटभर खोबरं आहे, एवढं सगळं खराब होऊन जाईल, म्हणजे वाळलेलं आहे बऱ्यापैकी. तसं तर मी आता किस वगैरे करून फ्रीजमध्ये भरून ठेवते, जेणेकरून भाजीला वगैरे घालायला पटकन सोपं जाईल. तसं पण आपण घाईघाईमध्ये भाज्या करत असतो तर मग परत टेन्शन असतं की खोबरं किसा नंतर ते घ्या, त्यापेक्षा मग मी काय करत असते, ऑलरेडीच किस वगैरे करून ठेवत असते, जेणेकरून मग जर काळी भाजी वगैरे बनवायची असली तर लवकर सोपं जातं बनवायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस तर लय जोरात चालू आहे, आता लाईट कधी येईन ते पण नाही सांगू शकत. श्राव तर झोपलेली, त्याच्यामुळे थोडा वेळ तर निवांत आहे. एक तर अंधार असला तर मी काय केलंय की बॅटरीला चार्जिंग पण नाही केली, आणि आता बॅटरीला चार्जिंग नाही, ती जर उठली आणि मग ती अंधारात थांबणार नाही. आता तर किती वाजले, 6:45 वाजले, अजून तर काही एवढा अंधार नाही पडलेला. भारी वाटतंय, पाऊस आलाय, नाशिकचा पहिला पाऊस आहे आणि एकदम छान वाटतंय. माझा आवाज क्लिअर नसेल येत, पण वातावरण खूप छान झालेलं आहे एकदम असं, आणि थोडं थोडंसं पाणी पण साचायला लागलंय आता. तर बघूयात, बाल्कनी वगैरे पण धुवायची होती आज पण नाही झालं माझ्याच्याने धुणं.
बाहेर तुम्हाला सांगत होते मी की ऑफिसचे शर्ट वगैरे होते ते मी आज सगळे दगडावर धुतले होते. तसं तर मी मशीनमध्ये लावत असते बऱ्यापैकी धुणं, पण आज खूप खराब झाले होते आणि पिलूचे पण नवीन नवीन ड्रेसेस होते काही, म्हटलं चला दगडावरतीच धुवून घेऊ. आज सगळे हाताने धुवून काढले आणि नेमका पाऊस आला. ती लेट झोपली म्हणून मग कपडे धुवायला पण खूप उशीर होऊन गेला आणि आता जेव्हा धुतले तर नेमका पाऊस चालू झालाय. आता बघू कसे सुकताय का नाही सुकतायत. जर नाही सुकले तर मग ते तसेच बाहेर ठेवावे लागतील. जरी मी कपडे आतमध्ये आणले तर ती पूर्ण घरभरती कपडे लोळवती, सो मग ते मी बाहेरच ठेवत असते. बघू आता. आणि लोकांनी छत्र्या पण वापरायला सुरुवात केली. आता मात्र खूप जास्त उशीर झालेला आहे, लाईट यायला बराच वेळ लागला होता, बराच उशीर झाला आहे. तर आता जेवणामध्ये एकदम सिम्पल बनवलेलं आहे. काय बनवलं तुम्हाला पण दाखवते, थांबा. सिम्पल मॅगी मसाला टाकून बटाट्याची चटणी बनवली आहे, त्यामध्ये थोडेसे वाटाणे टाकले. इकडं छान असा पुलाव बनवून घेतला आहे. आणि श्रावूचं मात्र बिस्किट खायचं काम चालू आहे. हो ना पिल्ला, काय करते तू? आईला दाखव काय आहे. काय खाते तू? ही बऱ्याच वेळापूर्वी उठली आहे पण लाईटच नव्हती, त्याच्यामुळे ती रडत होती, म्हणून स्वयंपाकाला जरा जास्तच उशीर झालाय. चला आता बाकीचं राहिलेलं करून घेते, जेवण करते, मग तुम्हाला भेटते. चला मस्त जेवण करूया. जेवायला पिल्ला काय जेवण आहे आपली इथं? पुलाव, बटाट्याची चटणी आणि चपाती, एकदम सिंपल जेवण केलं होतं. लाईट नव्हती मसाला काढायला, त्यामुळं. भांडी जेवण सगळं आवरलंय आणि आता फिरायला निघलोय. श्रावूला पण सोबत घेतोय. पिल्ला काय आणलं तू? हे बघा साबुदाणा वगैरे भिजत घालून ठेवलाय, त्याला आता मस्त झाकून वगैरे ठेवते. उद्या उपवास आहे त्याला म्हणून साबुदाणा पण भिजत घातलाय. आता पटकन फिरून येतो. श्रावू बघा सँडल वगैरे घालून एकदम रेडी आहे. जायचं कुठे जायचं? कुठे? धर पिल्ला चावी, चावी. चला. चालली चालली कुठे चालली? सोडून दे तू. चाल चल चल चल, उतर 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 लवकर चल. लागलं जाते. चल ना दा. पिल्ला पिल्ला आतमध्ये चल, चल ना. आम्ही जाऊ का? आम्ही जाऊ. चल ए, चल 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 चल.
अजून बरंचसं काम बाकी आहे. मेन म्हणजे हिला दूध द्यायचं आहे. हिला काही खायला केलं नव्हतं, तिला आता दूध वगैरे पाजते. आणि बाकीचं जे गाद्यांचे बेडशीट वगैरे धुवायला काढले होते ते पण सगळे टाकायचे बाकी आहे. सो ते आवरते. लाईट उशीर आल्यामुळं मग सगळंच काम राहून गेलं होतं. चला ते सगळं आवरून घेते आणि भेटते आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय कर ना. Bye bye.